आज एकवीस ऑगस्ट रोजी संपूर्ण भारत बंदला बहुजन समाज पक्षाच्या वतीने पाठिंबा देऊन आज माननीय राष्ट्रपती महोदया यांना माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टीच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. एक ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी आरक्षणाच्या विरोधामध्ये जो काही निकाल दिलेला आहे, त्या निकालाच्या विरोधात आरक्षणाला नव्या सूचीमध्ये टाकण्याकरता एक संसदचं सेपरेट सत्र बोलून आरक्षणाला नव्या सूचीमध्ये टाकावं याकरिता आम्ही बहुजन समाज पक्षाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर बदलापूर या ठिकाणी जे काही बालिकांवर अन्याय अत्याचार झालेला आहे त्याचं देखील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. त्याचबरोबर जो काही खाजगीकरण आहे, खाजगीकरणामध्ये देखील खाजगी कंपन्यांमध्ये देखील आरक्षण देण्यात यावं. या विविध मागण्यांकरिता बहुजन समाज पक्षाच्या वतीने संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये माननीय राष्ट्रपती महोदय यांना माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आम्ही आज धुळे जिल्ह्याच्या वतीने निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी आहे की लवकरात लवकर सरकारने यावर निर्णय घ्यावा आणि सेपरेट एक सत्र बोलून लवकरात लवकर तो निकाली काढावा, ही आमची मागणी निकाली काढावी असं आम्ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला कळवत आहोत.